नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं granthra digitech या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा आणि पुढे असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन अलाव करून घ्या. त्यामुळे पुढे येणारे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात सुरुवातीला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत शेतकरी बांधवांसाठी मोठी खुशखबर आहे. काय खुशखबर आहे तर ती आपण या ठिकाणी पाहू शकता. थकबाकीदार शेतकर्‍यांनाही मिळेल नवीन पीक कर्ज, शासनाचा मोठा निर्णय. महात्मा फुले कर्ज माफी योजनेचा नवीन GR काल 22/5/2020 रोजी आलेला आहे. तर काय आहे त्या GRमध्ये हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर शेतकरी बांधवांना, आपण या ठिकाणी पाहत आहात महात्मा फुले शेतकरी कर्जमाफी योजना 2019, महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग या महाराष्ट्र शासनाच्या विभागाच्या अंतर्गत हा नवीन GR 22 मे 2020 रोजी जाहीर करण्यात आलेला आहे. तर काय आहे या GRमध्ये आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. या ठिकाणी आपण पाहू शकता 1/4/2015 ते दिनांक 31/3/2019 पर्यंतच्या कालावधीसाठी अल्पमुदतीचे पीक कर्ज घेतलेल्या तसेच या कालावधीत घेतलेल्या अल्पमुदतीच्या पीक कर्जाचे पुनर्गठन फेरपुनर्गठन केलेल्या कर्जामधील दिनांक 30/9/2019 रोजी 2 लाख रुपयापर्यंत थकीत व परतफेड न झालेली रक्कम असलेल्या थकबाकीदार शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 या कर्जमुक्ती योजनेचा निर्णय दिनांक 24/12/2019च्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. त्यानुसार 27/12/2019 रोजी योजनेचा शासन निर्णय निर्गमित करण्यात आला असून योजनेची अंमलबजावणी सुरू आहे. आतापर्यंत जवळजवळ 19 लाख खातेदारांना योजनेचा लाभ देण्यात आला असून उर्वरितांना लाभ देण्याची कार्यवाही चालू आहे. सदर योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना कर्जमुक्ती लाभ देऊन त्यांची कर्ज खाते निरंक करून त्यांना खरीप 2020 मध्ये पीक कर्ज उपलब्ध करून देणे असा आहे. सदर योजनेमध्ये पात्र खातेदारांची यादी प्रसिद्ध झाल्यानंतर यादीमधील खातेदारांनी प्रमाणीकरण करणे अभिप्रेत आहे. अशा प्रमाणीकरणानंतर ज्या खातेदारांना प्रमाणीकरण केले आहे अशा खातेदारांच्या कर्ज खात्यावर कर्जमुक्तीची रक्कम शासनातर्फे संबंधित बँकांना देण्यात येते. मार्च 2020मध्ये सदर योजनेची अंमलबजावणी सुरू असताना सद्यस्थितीत जगभर कोविड-19 कोरोना विषाणूमुळे आपत्ती व्यवस्थापन कायदा 2005 अंतर्गत राज्यात दिनांक 24/3/2020 पासून ते 31 मे 2020 पर्यंत लॉकडाऊन जाहीर करण्यात आलेले आहे. इतकेच नव्हे तर सदर साथीच्या रोगामुळे राज्याचे उत्पन्नाचे स्रोतही रोडावले आहे. तसेच उपलब्ध असलेला निधी या रोगावर उपाययोजनेसाठी वळवण्यात आला आहे, असे वित्त विभागाकडून कळविण्यात आले आहे. निधी अभावी महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 या योजनेमधील उर्वरित पात्र लाभार्थ्यांना लाभ देणे तूर्तास शक्य होणार नाही. सदर लाभार्थ्यांना योजनेअंतर्गत लाभ मिळून त्यांची खाती निरंक न झाल्यास त्यांना सद्यस्थितीत सुरू झालेल्या खरीप 2020 हंगामामध्ये पीक कर्ज मिळू शकणार नाही. परंतु महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019चा उद्देश थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देऊन त्यांची कर्ज खाते निरंक करून त्यांना खरीप हंगाम 2020मध्ये नवीन पीक कर्ज घेण्यास पात्र करणे असा आहे. उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेता सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांची खाती लवकरात लवकर निरंक व्हावी व त्यांना खरीप 2020 हंगामामध्ये नवीन पीक कर्ज मिळावे यासाठी बँकांना निर्देश देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता आपण पाहू शासन निर्णय. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शासनाकडून प्रसिद्ध केलेल्या यादीमधील ज्या शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यामध्ये कर्जमाफीच्या लाभाची रक्कम अद्याप जमा झालेली नाही अशा खात्यांबाबत पुढीलप्रमाणे कार्यवाही करण्यास शासन मान्यता देत आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील खाती. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शासनाकडून योजनेच्या पोर्टलवर प्रसिद्ध केलेल्या यादीमधील ज्या लाभार्थ्यांना त्यांच्या कर्ज खात्यावर योजनेअंतर्गत लाभ देण्यात आला नाही अशा लाभार्थ्यांना थकबाकीदार न मानता खरीप 2020साठी पीक कर्ज द्यावे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत वर नमूद केलेल्या थकबाकीदार शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यावर योजनेअंतर्गत निर्गमित केलेल्या यादीमधील थकबाकीची रक्कम शासनाकडून येणे दर्शवावी. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी या अनुषंगाने संबंधित विविध कार्यकारी सहकारी संस्था यांना कळवावे. संबंधित विविध कार्यकारी सहकारी संस्था यांनी अशा शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यावर असलेली रक्कम शासनाकडून येणे दर्शवावे. याचा अर्थ असा आहे की शेतकऱ्याच्या अंगावरती असलेलं कर्ज शासन आपल्या अंगावरती घेऊन घेत आहे आणि सरकारकडून येणे बाकी असे दर्शवावे असे म्हणत आहे व त्यांना अशा शेतकऱ्यास खरीप 2020साठी नवीन पीक कर्ज द्यावे. शासनाचं असं म्हणणं आहे बँकांना की जर याच्याकडून याची कर्जमुक्ती अजून झालेली नाही व तुम्ही कर्जदार शेतकरी आहात असे आपल्याला आता कुठलीही बँक म्हणू शकणार नाही, कारण की आपल्या अंगावरचं कर्ज हे शासनाने शासनाच्या अंगावरती घेतलेलं आहे. त्यामुळे काही आपल्याला आता अडचण जाणार नाही असं मला तरी वाटते. शासनाकडून येणे रकमेवर नमूद केल्याप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी दिनांक 1/4/2020 पासून सदर रक्कम त्यांना प्राप्त होण्याच्या दिनांकापर्यंत जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी असा निधी व्याजासह बँकांना असा निधी व्याजासह देण्यात येईल. सरकारचं असं म्हणणं आहे की तुम्ही 1/4/2020 पासून या कर्जदार शेतकऱ्यांना व्याज लागू करा व त्याचे व्याजसुद्धा सरकारच देणार आहे. त्याच्यामुळे कोणत्याही बँकांनी कोणत्याही शेतकऱ्याला अडवू नये व 2020 खरीप हंगामासाठी नवीन पीक कर्ज सदर शेतकऱ्यांना देण्यात यावं. मात्र सदर योजनेमध्ये पोर्टलवर प्रसिद्ध केलेल्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यावर कर्जमुक्तीची रक्कम जमा झाली नाही अशा शेतकऱ्यांना संबंधित जिल्हा मध्यवर्ती बँकांनी खरीप 2020साठी पीक कर्ज उपलब्ध करून दिल्यास अशातच खातेदारांच्या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शासनाकडून देय असलेल्या रकमेवर शासन संबंधित जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना व्याज देईल. हे झालं जिल्हा मध्यवर्ती बँकांचा. आता आपण या ठिकाणी पाहू शकत आहात व्यापारी बँका व ग्रामीण बँकेतील खाते. महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2020 या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शासनाकडून योजनेच्या पोर्टलवर प्रसिद्ध केलेल्या यादीमध्ये लाभार्थ्यांच्या कर्जमाफीची रक्कम व्यापारी बँका व ग्रामीण बँका यांनी शासनाकडून येणे दर्शवावी. तसेच इतर व्यापारी व ग्रामीण बँकांमध्ये शेतकऱ्यांच्या NPA कर्ज खात्यावर शासनाकडून अशा कर्ज खात्यावर देय असलेली रक्कम शासनाकडून येणे दर्शवावी व याशिवाय अशा NPA कर्ज खात्यावर बँकांनी सोसावयाची रक्कम याचा अशा कर्ज खात्यामध्ये अंतर्भाव करावा. व्यापारी बँका व ग्रामीण बँकांनी तात्काळ लाभार्थी शेतकऱ्यांना खरीप 2020 साठी नवीन पीक कर्ज उपलब्ध करून द्यावे. व्यापारी बँका व ग्रामीण बँकांनी लाभार्थ्यांच्या कर्ज खात्यावर शासनाकडून येणे रकमेवर नमूद केल्याप्रमाणे देय असलेल्या रकमेवर दिनांक 1/4/2020 पासून त्यांना सदर रक्कम प्राप्त होण्याच्या दिनांकापर्यंत अशा बँकांनी त्यावर व्याज आकारणी करावी. शासनाकडून संबंधित व्यापारी व ग्रामीण बँकेस असा निधी व्याजासह देण्यात येईल. मात्र सदर योजनेमध्ये पोर्टलवर प्रसिद्ध केलेल्या यादीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यावर कर्जमुक्तीची रक्कम जमा झाली नाही, अशा शेतकऱ्यांना संबंधित व्यापारी बँका व ग्रामीण बँकांनी खरीप 2020 साठी पीक कर्ज उपलब्ध करून दिल्यास अशा खातेदारांच्या कर्जमुक्ती योजनेअंतर्गत शासनाकडून देय असलेल्या रकमेवर शासन संबंधित व्यापारी बँक व ग्रामीण बँक यांना व्याज देईल. योजनेच्या अंमलबजावणीची कार्यवाही यापूर्वी विहित केल्यानुसार उपरोक्त बदल विचारात घेऊन करण्यात यावी. सदर बदलाच्या अनुषंगाने अंमलबजावणी करत असताना आवश्यकता भासल्यास विभागामार्फत विविध घटकांसाठी सविस्तर मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात येतील. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 161/2020 वे 2 14/5/2020 अन्वये प्राप्त झालेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक अशा प्रकारे आहे. हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. तर शेतकरी बांधवांना संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.